कासेगाव येथे एसटी चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस थेट खड्ड्यात जाऊन आदळली, 6 जण जखमी. दक्षिण solapur तालुक्यातील solapur तुळजापूर रोडवरील कासेगावाजवळ मंगळवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास solapurहून लातूरकडे जाणाऱ्या एसटी बसच्या चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने ती थेट रोडच्या कडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन आदळली. यामध्ये 6 प्रवासी जखमी झाले. माधव वैजनाथ कदम वयवर्ष 51 राहणार लातूर, सुभाष सखाराम गायकवाड वयवर्ष 75 हडपसर जिल्हा पुणे, रामलिंग होटकर वयवर्ष 64 राहणार बागलकोट राज्य कर्नाटक, संजू व्यंकटराव सुकणे वयवर्ष 53 उदगीर जिल्हा लातूर, नारायण नरसिंग गायकवाड वयवर्ष 52 राहणार वागदरी जिल्हा उस्मानाबाद आणि किसन भगवान होळकर वयवर्ष 60 राहणार लातूर अशी जखमींची नावे आहेत. मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास कोल्हापूर बस स्थानकातून बस प्रवाशांना घेऊन लातूरकडे निघाली होती. एसटी बस कासेगावजवळ आली असता अनोळखी चारचाकी वाहनाच्या चालकाने एसटी बसला रस्त्याच्या बाजूला दाबले. अचानक घडलेल्या प्रकाराने एसटी चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन आदळली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. या अपघाताने काही प्रवाशांना किरकोळ तर काहींना मुकामार लागला. 6 प्रवाशांना खरचटल्याने दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रुग्णवाहिकेतून solapurातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सर्व रुग्ण शुद्धीवर असून या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.